बरं विकी, चल मग आता जाते मी, नंतर भेटू, फोन करते नंतर. हं? चल बाय.
ओके ओके, ठीक आहे, चल बाय, भेटू नंतर.
विकी कुठल्या मुलीसोबत बोलतोय? दोनदा मी फोन केला, मी कॉलेजला आले आले आणि माझा फोन न उचलता. ही कोण आहे? I love you.
I love you Sona.
चल जाते मी. विकी, कोण आहे हे?
हा संजना, तू कधी आली कॉलेजमध्ये? म्हणजे मला फोन नाही केला तू.
हो का, फोन नाही केला का? बघ ना मोबाईलमध्ये फोन केलाय का नाही. किती फोन केले मी, मला घरी जायचं घाई झाली मला म्हणून. हा, एवढे फोन केले तर फोन उचलत नाही. आणि ही कोण आहे नवीनच, मी हिला बघितलं नाही कधी. विकी, कोण आहे हे?
हा सोना, जा जा, तू घरी जा. मी तुला नंतर बोलतो. हा, जा जा, सांगतो नंतर जा. मैत्रीण मैत्रीण. हा, जा जा, घरी जा.
कोणाची मैत्रीण? हं? मी मैत्रीण आहे का विकी? मी तुझी मैत्रीण आहे? हं? ती कोण आहे सांग मला ती. हा, तू तिला सोना सोना म्हणतोय, कोण आहे ती? मला कळू दे ना कोण आहे ती.
हा ती ती माझी मैत्रीण आहे, ती आली होती भेटायला, ती थोडा प्रॉब्लेम आहे ना. तू चल ना संजना, काय तू उगाच आता कॉलेजमध्ये सगळी बघते ते. हा, भांडणार आहे का तू आता? मी बघितलं ना तुझा फोन आलेला, त्याच्यामुळं चल ठीक आहे, चल आपण जाऊया.
विकी, मी तुझी मैत्रीण आहे. हा, ती कोण आहे सांग ना. मी तुझी मैत्रीण नाही आहे, तिला सांग ना मी कोण आहे तुझी. ती गर्लफ्रेंड आहे मी. आपण दोघं लग्न करणार आहोत, आपल्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे ना. तिला काय असं सांगतो, कोण आहे ती? काय, तू त्याची गर्लफ्रेंड आहे? मग मी कोण आहे विकी? मला फसवतोय ना तू? हा, खरं खरं सांग. म्हणजे विकी, तू त्या दिवशी फोनवर बोलला होता की तुझ्या आईसोबत बोललेला नव्हता? हा, मी म्हणलं तू I love you कोणाला बोलला, तर तू काय म्हणला, आपण आहे ना आईवर प्रेम करतो, बापावर करतो, बहिणी भावावर, सगळ्यावर, म्हणून मी बोललो असं म्हणलं ना? खोटं बोलला ना विकी तू? खरं खरं सांग, कोण आहे ती? हा, लवकर सांग लवकर. विकी, काय बोलते ती मुलगी? हा, तुझी गर्लफ्रेंड आहे ती? हा, म्हणजे तुझी काय मला म्हणत होता गर्लफ्रेंड, प्रेम वगैरे, हे सगळं तुझं खोटं होतं, नाटक होतं? हा, आजपासून मला भेटू नकोस, समजलं?
हा नाही नाही सोना, हे बघ, ऐक तू, शांतपणे ऐक, असं काय नाहीये. हा, ऐक तू 2 मिनिटं.
आजपासून मला अजिबात भेटत नाही, समजलं? हा, तू तू सोनाला फसवा निघालाय. हा, अजिबात भेटायचं नाही. हा, तुझे सगळे नंबर सगळे ब्लॉकमध्ये.
सोना ऐक ना, सोना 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 ऐक सोना. अरे यार, झालं तुझ्या मनासारखं झालं का? हं? आम्ही दोघं बोलत होतो ना महत्वाचं. हा, काय गरज होती लगेच काय मध्ये पचकायची तुला? हं? झालं का मनासारखं झालं ना? गेले ना ती मला सोडून सनी.
विकी, तू काय बोलतोय कळतंय का तुला? हा, तू तू विचार करून बोल जरा, काय बोलतोय ते. म्हणजे तू मला फसवलं? हा, तू ह्या मुलीवर प्रेम करतोय ना, मला फसवतोय ना? हा, मग माझ्यावर होतं ते काय होतं रे? माझ्यावर तू एवढे दिवस म्हणत होता प्रेम करतो प्रेम करतो, तुझ्यासोबतच लग्न करणार आहे, माझ्या आईवडिलांना भेटायला आला तू. हा, तुझ्या आईवडिलांना घेऊन माझ्या आईवडिलांना भेटवायचं होतं. माझ्या आईवडील हा लग्न जमवायचं बघतात, ते स्वप्न बघतात, मी स्वप्न बघते तुझ्यामध्ये सगळं. हे सगळं काय आहे? हं?
ते सगळं खोटं होतं, कळलं? हा, ती तुझी आहे ना वहिनी रिया म्हणणारी, मी तिच्यावर प्रेम करतो आणि अजून पण तिच्यावरच प्रेम करतो मी. आणि तिला मला मिळवण्यासाठी मी तुझा ना इस्तेमाल केला, लक्षात ठेव. तुझ्यासोबत लग्न करू का मी? हा, असल्या बिनडोक मुलीवर मी प्रेम करणार आणि लग्न करणार आहे का? हा, हे बघ संजना, माझ्या वाटेमध्ये यायचं नाही. हा, ती तुझी वहिनी आहे ना, तिच्यावर आधी मी प्रेम करत होतो पण आता करत नाही. तिचा बदला घेण्यासाठी मी तुला आहे ना मोहरा बनवलं, कळलं का? तुझ्यावर प्रेम प्रेम करत नाही. आणि आता माझ्या आयुष्यामध्ये ती चांगली मुलगी आली होती ना, हा, तुझ्यामुळे गेली ना ती मला सोडून सनी, कानाखाली मारून सनी गेले ना. हा, हे बघ संजना, माझ्यामध्ये मध्ये करू नकोस हा, लक्षात ठेव. हे बघ, तुझा रस्ता वेगळा आहे, माझा रस्ता वेगळा आहे, कळलं का? तू मला आवडत नाही, तुझ्यावर प्रेम नाही करत, नाटक केलं मी, समजलं? ऐकलं? हं? झालं मनासारखं?
विकी, तू खोटं बोलला. म्हणजे म्हणजे सगळं खरं बोलत होते आदित्य दादा, रिया सांगत होती, एवढं सगळे सगळे घरचे सांगत होते, ते सगळं सगळं खरं होतं ना? तू तुम्हाला फसवलं ना विकी, खरंच फसवलं ना? असं नाही करू शकत हो, विकी, तू असं नाही करू शकत.
हो, सगळं खरं होतं. हा, सगळं खरं होतं. तुझ्या वहिनीचा बदला घेण्यासाठी मी, हे बघ, मी तुझ्यावर प्रेमाचं नाटक केलं, हा, लक्षात ठेव. आणि हे बघ, मी आता त्या सोनासोबत जी मुलगी आहे ना, तिच्यावर मी खरं प्रेम करत होतो आणि तिच्यासोबत खुश होतो मी, हा, आनंदी होतो, त्यामुळे तुझा फोन घेत नव्हतो. तुला एवढं कळत नाही का गं? तुमच्या मुली एवढ्या कशा, तुम्ही मुली ना लय बिंडोक असतात बघ. हा, हे बघ, आता आपला बॉयफ्रेंड म्हणणारा, तुम्ही जी प्रेम करता म्हणता ना, हा, ती जर फोन कट करत असेल, तुमच्यावर सारखं आहे ना ओरडत असेल, चिडचिड होत असेल, तर ह्याच्यातून ओळखत जा ना तुम्ही की बाबा ही कुठं तरी दुसरीकडे आनंदी म्हणून सुनी. हा, कशाला उगाच तुमचा वेळ वाया घालताय तुम्ही? हा, हे बघ, जा इथून, इथून निघायचं बघा, कळ.
विकी, काय बोलतोय तू? हा, सोडणार नाही तुला, तुला सोडणार नाही मी, बघ.
ए जाग, काय करणार आहे तू? पळ इथून. सोना, सोना, सोना.
विकी, लय फसवलं तू. काय आता मी घरी कशी जाऊ, काहीच कळ नाही मला. कुणाला तोंड दाखवू मी? हा, ते शांत काकू आला बिचाऱ्या, एवढं कामधंदा स्वतःच सोडून आले ते मला समजवायला. आई बाबा, आदिती दादा, रिया, त्यांना काय उत्तर देऊ, मला काहीच कळ नाही. हा, मला जगायचं काही काही अधिकार नाही जगायचं मला.
आई बाबा, संजना बहुतेक कॉलेजला गेली वाटतं, नाही आहे घरात.
बघितलं? हा आदितीचे बाबा, बघितलं का? हा, एवढं शांतबाई त्यांचं कामधंदा सोडून सनी, त्यांची पोरगी तिथं आहे ती आणि नात आहे ती बारकी, एवढं सगळं सोडून सनी तिच्यासाठी आले ते. हा, आणि घरात पाहुणे आलेत, आपल्यासाठी आले ते, आणि कुशाल गेली कॉलेजला न सांगताच. हा, आणि मी काय म्हणते माहितीये का, तिला आहे ना धाकच नाही बघा अजिबात. हो का शांताबाई, हो का अशी करते बघा पोरगी. हा, तुम्ही सांगितलं होतं का ना, आता आपण इकडे जेवायला बसलो, जेवण बिवण करत तर म्हणलं तर कुशाल गायब झाली पोरगी. हा, आधी ते फोन लाव, तिला फोन लाव आणि ये लवकर म्हणा, त्या शांता काकूला जायचंय म्हणा. हा, ये लवकर घरी म्हणा, बोलायचंय तुला. असू द्या, असू द्या, रियाची आहे, असू द्या, जाऊ द्या. कॉलेजला हो का कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगितलं ना, हा किती आता सांगितलं, काय केलं तर ते नसते ऐकत. आणि तिचं महत्वामध्ये कॉलेजचं महत्वाचं काय काम असेल हो. हा, जाऊ द्या, जाऊ द्या, काय हो का तिला जे काय आता मी मला जे समजून सांगायचं होतं का नाही तर सांगितले. हा, आणि माझी मैत्रीण रुपी म्हणणार ती आता येते 10-15 मिनिटांनी येते म्हणली ती. हं? तिला भेटून सनी तिला दोन गोष्टी सांगून सनी मग जाईन मी. हं? केला होता ना रश्मीला फोन केला होता, काय टेन्शन नाही मला म्हणली आई का नको म्हणली अजून, म्हणली तिथलं सगळं काम हे म्हणली त्यांचं व्यवस्थित कर म्हणली, जे काय भांडणं आहेत ते भांडणं ही मिटून ये म्हणली. हं? नका चिंता करू नका, जाऊ दे तिला कॉलेजला जाऊ दे. अहो नाही नाही शांताबाई, काय माहिती का तुम्हाला आमच्यासाठी यावं लागलं, ही पोरगी नाही नाक घालवायचं काम करते. हा, काय सुद्धा नाही बघा. मी हो का ती पहिलं पोरगं आलं होतं का नाही मला भेटायला आलं होतं ना ती पोरगं, मला पहिल्याच नजरमध्ये मी त्याला ओळखलं की ती पोरगं माझ्या पुरुषा लायकीचं नाहीच आहे. आणि पण काय करणार ना, माझी पोरगी आडमुठ फसली गेली त्यातमध्ये.
अहो असू दे, काय नका एवढं नाराज हो, असू दे.
आई, आलो मी कॉलेजमध्ये जाऊन रियाला काय ते संजनाला घेऊन येतो.
अहो जावाई बापू, पण असेल कॉलेजमध्ये काय काम, हं? राहू दे राहू दे, काय तिला आहे का कॉलेजमध्ये असतंय काय लिहिणं वाचणं असतंय, राहू दे.
नाही काकू, मला माहिती आहे काय काम नसते, आलोच मी जाऊन. बाबा, आई, आलोच. शांता काकू, तुम्ही थांबा, मी तर काय जाऊ नका.
बरं बरं, पण महत्वाचं काय काम असलं तर नका तिला आणू, हं? आणि भांडणं बिंडणं काय करू नका, समजून सांगायचं असतंय, हं? हाणून बिणू नका, कसं आहे मित्र मैत्रिणीसमोर काय तिला ओरडू नका मग, हं?
नाही नाही शांता काकू, तसं काय करत नाही, आलोच मी.